ॲसिडिटी म्हणून दुर्लक्ष करू नका. तुम्ही ज्याला साधं दुखणं समजताय तो तुमचा जीव घेणारा हृदयविकार असू शकतो. पण आता काळजी नको, तुमच्यासाठी आहे महाराष्ट्राचा पंधरा मिनिटांचा सुरक्षा कवच. हृदयविकार महाराष्ट्राचा नंबर वन किलर. छातीत तीव्र वेदना, वेदना जबड्यापर्यंत हाताकडं पसरतात आणि घाम येतो. यापैकी कुठलेही लक्षणं जाणवल्यास प्रत्येक क्षण मोलाचा असतो. तुमच्यासाठी आहे STEMI Maharashtra कार्यक्रम. हा कार्यक्रम आधुनिक तंत्रज्ञानाने फक्त चार मिनिटात अचूक निदान देतो आणि पंधरा मिनिटात उपचार सुरू करतो. तुम्ही जवळच्या सरकारी आरोग्य केंद्रात जाता, तिथून तुमचा ई सी जी थेट तज्ज्ञांना पाठवला जातो. तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार लगेच तुमच्या प्राथमिक केंद्रात रक्तातील गुठळी तोडणारे औषध म्हणजेच रुग्णाला थ्रॉम्बोलाइज केलं जातं. जवळपास अठ्ठ्याऐंशी टक्के वाचलेल्या रुग्णांचा हा अनुभव आहे. हा कार्यक्रम महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील दोन हजार चारशे दहा केंद्रांवर उपलब्ध आहे. हृदयविकाराची लक्षणं दिसल्यास एकशे आठला डायल करा. त्वरित सरकारी दवाखाना गाठा. उपचार मोफत आहेत. तुमचं हृदय, आमची काळजी. STEMI Maharashtra.